आणि यानंतर बातमी आहे कंत्राटदार आत्महत्या प्रकरणासंदर्भातली. सरकारनं वेळेत पैसे न दिल्यामुळे Harshal Patil यांनी आत्महत्या केली हा आरोप पाणीपुरवठा मंत्री Gulabrao Patil यांनी संपूर्णतः फेटाळलाय. या अभियंत्याच्या नावावर कोणतंही काम नाही, कोणतंही बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्याने हे काम घेतलं असावं, मात्र या बिलाची कुठेही नोंद नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री Gulabrao Patil यांनी दिलेली आहे.
हे बघा, मी आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की Harshal Patil त्यांचं नाव आहे. kandivali तालुका walwa इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदेच्या सीओंशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.